मित्रांनो, आज एक भव्य दिवस मैदान पार पडते वडकी येथे, अ, वडकी, जिल्हा पुणे, पाटील बाबा उत्सवानिमित्त. आणि या मैदानात एक छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस जोडी, ज्या जोडीनं पाच लाखाचं मैदान गाजवलं होतं आणि तेव्हापासून ती गा- जोडी उजेडात आली. त्या गाडीला तुफान असं स्पीड लागतंय आणि आजपर्यंत मला तर वाटत नाही की ती जोडी फुटली फुटली आणि याच्या पुढे पण फुटणार नाही अशी जोडी. अ, आदत किंग राजा आणि सम्राट या जोडीने मित्रांनो अ, संपूर्ण महाराष्ट्र गाजवले आणि आज या वडकीच्या मैदानात सुद्धा हे हे जोडी गटा गटाला पळाली आणि गटपास झाली का नाही. तर मित्रांनो, आज सुद्धा त्याच जोशात, त्याच अ, त्याच स्पीडने ही जोडी आज सुद्धा पळाली आणि सुट्टा निकाल घेऊन गटपास झाले झालेले. तर राजा आणि सम्राटला अ, सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आज ही जोडी एक नंबरची मानकरी होईल का, त्याचबरोबर गोला गोलाला दिसेल का, हे कमेंट पण करून नक्की सांगा. राजा आणि सम्राट व्यतिरिक्त दुसरी कोणती जोडी एक नंबरची मानकरी होईल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.